नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उच्च न्यायालयात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा मोठा विजय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उच्च न्यायालयात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा हा मोठा विजय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, उच्च न्यायालयात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा मोठा विजय, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. The big case of state government employee in the High Court. मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सर राज्य कर्मचाऱ्यांच्या एका प्रकरणामध्ये मोठा व महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. यामुळे कर्म सदर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. बघा, सदरचे प्रकरण सदरचे प्रकरण हे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या दोन कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील असून सदर कर्मचाऱ्यास उच्च न्यायालयाने दिलासादायक निर्णय दिला आहे. सदर प्रकरणीचे निर्णय हे इतर समकक्ष प्रकरणासाठी संदर्भासाठी वापरले जातील. बघा, प्रकरण नेमकं काय आहे. दत्ताराम सावंत व सीमा सावंत यांनी सदर विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत सन दोन हजार पंधरा साली स्वेच्छा निवृत्त झाले. यामध्ये दत्ताराम सावंत हे सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सहाय्यक व्यवस्थापक या पदावर नोकरीला सुरुवात केली, तर सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्येच सीमा सावंत यांनी रोखपाल या पदावर नोकरी सुरुवात केली. त्यांनी सदर बँकेत विविध जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडल्या. सदर दोनही कर्मचाऱ्यांनी सर्व नियमांचे पालन करूनच स्वेच्छा राजीनामा दिला. त्यांच्या सेवेतील उत्कृष्ट कामकाजानिमित्त प्रमाणपत्रे देखील देण्यात आले आहेत. परंतु परंतु त्यांना विशेष अधिकार रजाची रक्कम देण्यास नकार देण्यात आल्याने सदर कर्मचाऱ्यांनी न्यायासाठी न्यायालयात याचिका दाखल केली. बघा, रजा रोखीकरण अधिकार. रजा रोखीकरण म्हणजे कर्मचाऱ्यांस सेवा काळामध्ये मिळणारे रजेचे साठवणूक केली जाते. सदर साठवणूक करण्यात आलेल्या रजेचे रोखीकरणाची या रोखीकरणाची रक्कम ही कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर प्राप्त होते. सदर वरील प्रकरणी कर्मचाऱ्यांना रजेचे विशेष अधिकारांचा हक्क असून त्यांना रजा रोखीकरणाची राशी देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर कर्मचाऱ्यांचा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. नियोक्त्यांची जबाबदारी. रजा रोखीकरण करणे ही कर्मचाऱ्यांवर अवलंबून असते. यामुळे यावर नियोक्त्यास त्याचा मोबदला द्यावाच लागले.
कारण कर्मचाऱ्यांचे केलेल्या कष्टाचा मोबदला त्यास मिळवण्याचा हक्क आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे उच्च न्यायालयात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा हा मोठा विजय आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.